मी कल्याणी बागमुडे बारामती या ठिकाणावरून मी आज माझं मत व्यक्त करत आहे गेले अनेक दिवस झालं आमचे एक बांधव आज तेरावा दिवस आहे दीपक भाऊ बोराडे जालन्या या ठिकाणी आमरण आहेत आज ताब्यात गेली पंचाहत्तर वर्ष धनगर जमातीबाबत तर अन्याय तर चालवलेलाच आहे आणि ती हानी कधीच भरून निघणारे नाही आदिम जमात असलेला आमचा धनगर जमात दऱ्याखोऱ्यात राहणारा आजही आमच्या न्यायाच्या प्रतीक्षेत आहे आज आमचे पांधव जे उपोषणाला बसले आहेत त्या ठिकाणी सरकारचं एक शिष्टमंडळ गेलं होतं गिरीश महाजन पंकजा मुंडे अर्जुनभाऊ खोतकर त्या ठिकाणी होते अनेक खासदार आमदारांनी त्या ठिकाणी पाठिंब्याचे पत्रही दिले परंतु काल झालेल्या मीटिंग परत एकदा देवेंद्र फडणवीसांनी आपला फसवणुकीचा तोरा परत एकदा मिरवलेला दिसतोय कोर्टाचं कारण काढून एक घटनात्मक बाब म्हणून कोर्टाचं कारण काढून त्यांनी परत एकदा तो चेंडू कोर्टाकडे पोहोचवलेला दिसतोय परंतु मला सांगावं हजार चौदा साली आपण जे एक पत्र धनगर आणि धनगर एकच आहेत आणि धनगर जमातीच्या सवलती अंमलबजावणी धनगर आरक्षण देण्याच्या बाबतीत जे लेखी आश्वासन आपण दिलं होतं ते आस्थाव्यात काही पूर्ण केलेलं नाही दोन हजार पंधरा साली पाच नोव्हेंबर दोन हजार पंधरा त्या मंचावर मी स्वतः होते त्या मंचावरही आपण नागपूर या ठिकाणी बोलला होता की पंधरा दिवसात महाधिवक्ता चर्चा करून आम्ही निर्णय घेऊ आणि शिफारस पाठवू परंतु त्यानंतर आपण जाणीवपूर्वक डिसेंबर हिवाळी अधिवेशनाच्या जे, जे मोर्चे नागपूर या ठिकाणी झाले त्या मी होते तिथे गिरीश राम शिंदे साहेब होते अशा अनेक नेते त्या ठिकाणी असताना देखील डॉक्टर विकास महात्मे होते त्यावेळेसही आपण हे नमूद केलं आणि चा अहवाल आमच्या माथी मारला तेव्हाही वेळ काढून धोरण राबवलं हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे आज आपण बघतो हो आहोत की कोर्टामध्ये सुद्धा धनगर आणि धनगड याचा एक अहवाल आपण कोर्टाला दिला त्याबाबत आपला धन्यवाद आणि धनगड ही जे असलेले कुटुंबाचे सर्टिफिकेटही संभाजीनगर या ठिकाणी उपोषण करून रद्द केले त्याबद्दल त्यांचंही आभार आणि त्याचा रिपोर्ट घेऊन सुद्धा आपण मान्य करता की महाराष्ट्रात कुठेही धनगड अस्तित्वात नाही एकोणीसशे शहात्तर अनुसूचित जाती जमाती अधिनियम यानुसार धनगड नोंदवले गेले सरकार कोणाचं होतं तर काँग्रेस राष्ट्रवादीचं त्यावेळेस मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण होते आज मला सांगावस वाटतं की मंडल कमिशनने देखील एकोणऐंशी धनगर आणि धनगड हे एकच आहे हे नमूद केलं होतं एकोणऐंशी साली केंद्राला केंद्रा एक साली तसा अहवालही पाठवला होता परंतु केंद्राने ज्यावेळेस उत्तर मागितलं राज्याकडे त्यावेळेस एकोणीशे एक्क्याऐंशी साली त्यांनी वेळेत ते उत्तर पाठवलं नाही आणि ते तसंच राहिलं आज तागायत आज ताबा कुठल्याही राज्य सरकारने मग ते काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असो किंवा भाजप शिवसेनेचं सरकार झालं त्या कोणीही तसा अहवाल केंद्राकडे पाठवला हो नाही बिहार झारखंड ओरिसा या राज्यामध्ये दोन हजार तीन साली धनगर भार, भारत सरकारचं गॅझेट आहे त्याच्यामध्येही त्यांनी धनगर जमाती अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये समाविष्ट केलेले आहेत परंतु इतर राज्याप्रमाणे मात्र महाराष्ट्र सरकार याबाबतीत का मागे आहे उत्तर प्रदेश बिहार उत्तराखंड यांच्या हायकोर्ट निर्णयानुसार सुद्धा धनगड हा अशुद्ध शब्द आहे आणि धनगर हाच उचित शब्द आहे हे हे देखील सरकारने मान्य करावं आणि दुसऱ्या राज्यांप्रमाणे त्याचं उल्लेख राज्य सरकारने घेत तशी कार्यवाही करावी असं महाराष्ट्रातील सर्व धनगर जमातीला वाटत आहे एकोणीसशे अडुसष्टच्या बिब्लोग्राफी एस सी आणि एसटी याच्यामध्ये पृष्ठ क्रमांक दोनशे चौऱ्याण्णव वर धनगर हा अनुसूचित जमातीमध्ये नमूद आहे त्याचीच एक आवृत्ती एकोणीसशे ब्याऐंशी सालच्या आवृत्तीमध्येही ते नमूद आहे त्याचंही राज्य सरकारने या केंद्राच्या ब्युरोग्राफीचा आलेख घ्यावा उल्लेख करावा आणि त्यानुसार त्याची कार्यवाही करावी परंतु जर घटना दुरुस्तीचा अध्यादेश राज्य सरकारला पाठवायचा नसेल तर याचा अर्थ असाच होतो की भारताचं संविधान हे सरकार मानत नाही त्याचं हे अवमान करत आहे त्यामुळे आज धनगर जमात्यामध्ये ह्याचा आक्रोश निर्माण झालेला आहे बरेचसे आमदार आणि खासदार जाऊन तिथे पाठिंबा देतात किंवा मीडिया समोर फक्त बोलतात की प्रश्नोत्तराच्या तासामध्ये आम्ही प्रश्न विचारला परंतु मला हे नमूद करावं असं वाटतं की जे जे आमदार आणि खासदार फक्त मीडिया समोर बोलत आहेत त्यांनी कधी एक दिवसाचं अधिवेशन घेण्यासंदर्भात राज्य सरकारला किंवा केंद्र सरकारला विचारणा केली आहे का एक दिवसाचं विशेष अधिवेशन घेऊन धनगर जमातीच्या बाबतीत राज्य सरकारने एक अध्यादेश पाठवावा यासाठी स्वतः बिल किती आणले हे दाखवावं हे नमूद करावं फक्त प्रश्नोत्तराच्या तासामध्ये किंवा मीडिया समोर हे प्रश्न बोलून फक्त या कोर्टातून त्या कोर्टात बोल बॉल टाकण्याचा आणि धनगरांच्या मतांसाठी राजकारण करण्याचा अधिकार कुठल्याही खासदार आणि आमदारांना नाहीये तर घटनेचे पायीमल्ली हे आमदार आणि खासदार सुद्धा करत आहेत असं मला म्हणावं असं वाटतं जर आमचे बांधव यांच्या जीविकास काही धोका निर्माण झाला तर त्याला पूर्णपणे राज्य आणि केंद्र सरकार जबाबदार असेल पंतप्रधान मोदीजींनी सुद्धा महाराष्ट्रात येऊन अनेकदा आश्वासनं दिलेली आहेत त्यांनी फक्त इम्प्लिमेंट करणं गरजेचं आहे आणि एक शिफारस केंद्राला राज्य सरकारने पाठवावी दोन ओळीची एक शिफारस पाठवावी जंतर मंतर या ठिकाणी आम्ही जे आंदोलन सात डिसेंबर दोन हजार ला केलं होतं त्यावेळेस पंतप्रधान नरेंद्र ही ही मोदी आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडेही हे निवेदन आहेत त्यांच्या कार्यालयामध्ये ते नमूद आहेत त्यामुळे पंतप्रधान मोदीजींनी सुद्धा आज धनगर जमातीबाबत हे उत्तर द्यावं देवेंद्र फडणवीस अनेकदा केंद्राकडे जात असतात तर आज मला सांगावं असं वाटतंय की आजपर्यंत आपण केंद्राकडे धनगर जमातीला अनुसूचित जमातीमध्ये त्याच्या प्रमाणपत्र लागू करण्यासाठी जे काही कार्यवाही करायची ती आजपर्यंत आपण केलेली नाही त्यामुळं या सरकारचा या मंत्रिमंडळाचा मी जाहीर असा निषेध व्यक्त करते धन्यवाद जय मल्हार जय हिल्ल्या